श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 68वा सर्ग वाचूया. वसिष्ठांच्या आज्ञेने 5 दूतांचे अयोध्येहून केकय देशाच्या राजगृहास जाणे. मार्कंडेयादींचे असे भाषण ऐकून महर्षी वसिष्ठांनी मित्र, मंत्री, सर्व ब्राह्मण यांना उत्तर दिले की राजे दशरथांनी ज्यास राज्य दिलं आहे तो भरत यावेळी आपला बंधू शत्रुघ्नासहित आपल्या मामाच्या घरी मोठ्या सुखाने आणि प्रसन्नतेने निवास करीत आहे. त्या दोनही वीर बंधूंना बोलावण्यासाठी त्वरितच वेगवान जाणारे दूत घोड्यावर स्वार होऊन इथून निघतील. याशिवाय आपण आणखी काय विचार करणार? यावर वसिष्ठांना सर्वांनी सांगितले, होय, या दूतांना अवश्य पाठवावं. सर्वांची अनुमती ऐकून दूतांना संबोधित करून वसिष्ठ म्हणाले, सिद्धार्थ, विजय, जयंत, अशोक आणि नंदन, तुम्ही सर्वजण इथं यावं. तुम्हास जे काम करायचं आहे ते ऐका. मी ते सर्व तुम्हास सांगतो. तुम्ही शीघ्रगामी अश्वावर स्वार होऊन त्वरितच राजगृह नगरास जावं. शोकाचा भाव प्रकट न करता माझ्या आज्ञेनं भरताला असं म्हणावं की, कुमार, पुरोहित व समस्त मंत्री यांनी आपलं कुशल मंगल चिंतिलं आहे. आता आपण इथून शीघ्रच निघावं. अयोध्येत आपणासाठी एक अत्यंत आवश्यक कार्य आहे. भरतास श्रीरामांचा वनवास आणि पित्याच्या मृत्यूचा वृत्तांत सांगू नका. या परिस्थितीमुळे रघुवंशीयात जो शोक निर्माण झाला आहे त्याचीही चर्चा तुम्ही करू नये. केकयराज व भरत यांना भेट देण्यासाठी रेशमी वस्त्र आणि आभूषणं घेऊन तुम्ही इथून शीघ्र निघावं. केकय देशात जाणारे ते दूत रस्त्याने लागणारा खर्च घेऊन चांगल्या घोड्यावर स्वार होऊन आपापल्या घरी गेले. त्यानंतर प्रवासाची उरलेली तयारी पूर्ण करून वसिष्ठांच्या आज्ञेने ते सर्व दूत त्वरित तेथून निघाले. अपरताल नावाच्या पर्वताच्या अंतिम अर्थात दक्षिण भाग व प्रलंबगिरीचा उत्तर भाग यातून दोन पर्वतांमधून वाहणाऱ्या मालिनी नदीच्या तटावरून ते पुढे गेले. हस्तिनापुराहून गंगा पार करून ते पश्चिमेस गेले व पांचाल देशात पोहोचून ते कुरुजांगल प्रदेशातून आणखी पुढे गेले. मार्गात सुंदर फुलांनी सुशोभित सरोवरे आणि निर्मल जलाच्या नद्यांचे दर्शन घेत घेत ते दूत कार्यवश शीघ्रगतीने पुढे चालले. त्यानंतर ते स्वच्छ जलाने सुशोभित पाण्याने भरलेली चांगल्या चांगल्या पक्ष्यांनी सेवित अशा शरदंडा नदीच्या तटावर पोहोचले व तेथून ते वेगपूर्वक नदीस ओलांडून गेले.
शरदंडेच्या पश्चिम तटावर एक दिव्य वृक्ष होता. त्यावर एका देवतेचा निवास होता. म्हणून तेथे जी याचना केली जाते ती सफल होत नसे. म्हणूनच त्याचे नाव सत्योपयाचन झाले होते. अशा वंदनीय वृक्षाच्या निकट पोहोचून दूतांनी त्याला प्रदक्षिणा घातली. तेथून ते पुढे निघाले व त्यांनी कुलिंगा नावाच्या नगरीत प्रवेश केला. तेथून त्यांनी तेजोभिभवन नावाचे गाव पार केले आणि ते अभिकाल नावाच्या गावास पोहोचले. तेथून ते पुढे निघाले आणि राजा दशरथाच्या पिता पितामहांच्या द्वारे सेवित आणि पुण्यसलिला इक्षुमती नदीस पार केले. तेथे केवळ अंजलीभर जल पिऊन तपस्या करणाऱ्या पारगामी ब्राह्मणांचे दर्शन घेऊन ते दूत बाल्हिक देशाच्या मध्यभागी असलेल्या सुदामा नावाच्या पर्वताशी पोहोचले. त्या पर्वताच्या शिखरावर स्थिर भगवान विष्णूंच्या चरणचिन्हांचे दर्शन घेऊन ते विपाशा नदीत व तिच्या तटावरील शाल्मली वृक्षाच्या समीप आले. तेथून पुढे निघून अनेक नद्या, विहिरी, तलाव, सरोवर, नाना प्रकारचे वनजंतू, सिंह, वाघ, मृग, हत्ती इत्यादींचे दर्शन घेऊन ते अत्यंत विशाल मार्गाने पुढे चालले. ते आपल्या स्वामींची आज्ञा पाळण्याची इच्छा करणारे होते. त्या दूतांचे घोडे चालता चालता थकून गेले. तो मार्ग फार दूरचा असल्याने उपद्रवरहित होता. तो पार करून दूत शीघ्रतेने फारसे कष्ट न करता श्रेष्ठ नगरी गिरिव्रजास जाऊन पोहोचले. आज्ञा देणारे स्वामी वसिष्ठांचे ते प्रिय होते. प्रजावर्गाचे रक्षण करणारे होते. महाराज दशरथाचे ते वंशपरंपरागत सेवक असून भरताने राज्याचा स्वीकार करावा अशा तत्परतेच्या इच्छेने ते दूत मोठ्या घाईने चालत चालत रात्री त्या नगरीत जाऊन पोहोचले. इथे 68वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 69वा सर्ग वाचूया. भरताची चिंता, मित्रांकडून त्याला प्रसन्न राहण्यासाठी प्रयत्न, त्यांनी विचारल्यावर भरताचे स्वतःस पडलेल्या दुःस्वप्नाचे वर्णन. ज्या रात्री दूतांनी त्या नगरीत प्रवेश केला त्याच्या आधीच्या रात्री भरताने एका अप्रिय स्वप्न पाहिले. रात्र संपल्यावर प्रायः प्रातःकाळ झाला होता. त्यावेळी हे दुःस्वप्न पाहून राजाधिराज दशरथाचा पुत्र भरत मनातल्या मनात फारच कष्टी झाला. त्याला सचिंत पाहून त्याच्या अनेक प्रियवादी मित्रांनी त्याचे मानसिक क्लेश दूर करण्याच्या इच्छेने त्याच्याशी अनेक प्रकारची चर्चा केली. काही मित्रांनी वीणा आदी वाद्ये वाजविण्यास सुरुवात केली. दुसरे काही लोक त्याचा खेद दूर व्हावा म्हणून नृत्य करू लागले. आणखी काही मित्रांनी नाना प्रकारच्या नाटकांचे आयोजन करून हास्यरसाची निर्मिती केली. परंतु रघुकुलभूषण महात्मा भरत त्या प्रियवादी मित्रांच्या गोष्टींनी वा हास्यविनोदाने प्रसन्न झाला नाही. तेव्हा सुहृदांनी त्याला घेरले व विचारले, सख्या, तू आज प्रसन्न का होत नाहीस? अशा प्रकारे मित्रांनी विचारताच भरताने उत्तर दिले, मित्रांनो, ज्या कारणानं माझ्या मनात दैन्य आलं आहे ते मी आता तुम्हास सांगतो, ते ऐकावं. मी आज स्वप्नात माझ्या पिताजींना पाहिलं. त्यांचं मुख मलिन होतं, त्यांचे केस मोकळे होते. ते पर्वताच्या शिखरावरून एका घाणेरड्या खड्ड्यात पडले होते. तो खड्डा गायीच्या शेणानं भरला होता. त्या गोमयाच्या कुंडात त्यांना तरंगत असताना पाहिलं. ते अंजलीत तेल घेऊन पीत होते. ते वारंवार हसताना दिसत होते. त्यानंतर त्यांनी तीळ व भात खाल्ला. त्यानंतर त्यांच्या साऱ्या शरीरास तेल माखण्यास आलं. नंतर ते मस्तक खाली करून त्या तेलातच गोते खाऊ लागले. स्वप्नातच मी असं पाहिलं की समुद्र सुकून गेला होता. चंद्र पृथ्वीवर पडत होता. सारी पृथ्वी उपद्रवांनी ग्रासली होती. अंधकारानं आच्छादलेली होती. महाराजांच्या मिरवणुकीतील हत्तीचे दात तुटले होते. प्रज्वलित झालेली आग सहसा विझून गेली होती. मी हेही पाहिलं की पृथ्वी विदीर्ण झाली आहे. नाना प्रकारचे वृक्ष सुकून गेले आहेत. पर्वत उद्ध्वस्त झाले असून त्यातून धूर निघत आहे. काळ्या लोखंडाच्या चौकीवर महाराज दशरथ बसले होते. त्यांनी काळं वस्त्र पांघरलं होतं. काळ्या व पिंगळ महाराज दशरथ काळ्या व पिंगळ वर्णाच्या स्त्रिया त्यांच्यावर प्रहार करीत होत्या. धर्मात्मा दशरथांनी लाल रंगाच्या फुलांची माळा घातली होती. लाल रंगाचं चंदन लावलेली गाढवं ज्याला जोडली होती अशा रथावर बसून ते मोठ्या त्वरेनं दक्षिण दिशेकडं गेले आहेत. लाल वस्त्र धारण केलेली एक स्त्री विकराल मुखाच्या राक्षसीसारखी वाटत होती. महाराजांना ती हसत हसत ओढून नेत होती. असं दृश्य मी स्वप्नात पाहिलं. अशा प्रकारचं हे भयंकर स्वप्न मी या रात्री पाहिलं. याचं फल असंच होईल की मी श्रीराम, राजा दशरथ अथवा लक्ष्मण यापैकी एकाचा मृत्यू झाला असावा.
जो मनुष्य गाढवं जुंपलेल्या रथातून प्रवास करताना दिसतो त्याच्या चितेतून निघालेला धूर त्वरितच पाहायला मिळतो. माझं दुःखी असण्याचं हेच कारण आहे ज्यामुळे मी आपणासारख्यांच्या गोष्टींचा आदर करू शकत नव्हतो. माझा गळा सुकून गेला आहे. माझं मन अस्वस्थ झालं आहे. मी भयाचं कारण न पाहताच भयभीत होत आहे. माझा स्वर बदलून गेला आहे. माझी कांती फिकी पडत चालली आहे. मी माझी स्वतःचीच घृणा करीत आहे. पण याचं कारण काय असावं हे काही माझ्या ध्यानात नाही येत. ज्या विषयाचं चिंतन मी कधीच केलं नव्हतं अशा अनेक प्रकारची दुःस्वप्न पाहून आणि महाराजांचं दर्शन या रूपानं का झालं याची काही कल्पना माझ्या मनात येत नाही. हा सर्व विचार करून माझं हृदय महान भयापासून दूर होत नाही. इथे 69वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 70वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.